हा बघा, बकरा the boy. हा आपला हर्ष समजिसकर. आणि आपण चाललोय संगमेश्वरला. आपला अमित दादा, तर अमित दादा आपण घेऊन जाऊया खाली फेऱ्यात आहोत. तुम्ही बघितलं असेल फेऱ्यामध्ये किती मजा आली. कसे काय सगळे मंडळी, बरे आहात ना? बरे असेलच. तर आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे संगमेश्वरला, संगमेश्वरचा शिपणा बघायला. तर आपल्यासोबत कोण कोण आहे, कसे कसे आहेत, तर सगळे आपण बघूया. चला शिपणा बघूया. आणि गँग बघू शकता आपली. हाय करा, हाय.
बाहेर आहे ना.
आम्हाला गरम झालेला आहे.
आणि काका दोन व्हिडिओ बनवतो.
आणि हा आपला हर्ष समजिसकर, कोंबडा मॅन आणि बकरा मॅन. तर आता जाऊया आपण, निघूया आपण आपलं घर. चला आता. बघा, बकरा the boy. हा आपला हर्ष समजिसकर. आपण चाललोय संगमेश्वरला. आणि बाकी काय दोन शब्द, कसं वाटतंय? कसं वाटतंय? दोन शब्द नव्हता. कसं वाटतंय? आणि रस्ता बघू शकता एकदम भारीमध्ये, Konkan the express highway Goa of the India. आणि आता मजा येणार आहे खूप. एकदम मित्रांनो, पाहायचं नाही देवळात. हे बघा, हे वरती देऊळ आहे आपलं. आता आपण जाऊया, गाडी पार्क करूया, मंदिरात जाऊ. आणि आपण देवळात आलेलो आहोत, बघू शकता. मित्रांनो बघू शकता, हे देऊळ आहे. आणि हा आपला बकरा मागून येतात सगळे. हर्षद येतोय कोंबडा घेऊन. हा. आणि कलर बघू शकता यांच्या तोंडाला, फुल एकदम संगमेश्वरी कलर. आता जाऊयात इकडं देवळात.
आणि आपला अमित दादा.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ
अमित दादा कोंबडा घेऊन आला आहे. आपले काका आणि पूर्ण लाईन आहे इथं. आता आपण इथं देऊया आपला बकरा, जाऊयात खाली. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपला अरज लावून झालेला आहे, बकरा आणि कोंबडा देऊन झालेला आहे इथं. आता आता जाऊया देवळात पाया पडायला आणि आता डायरेक्ट जाऊ फेऱ्यामध्ये. आणि असं आपलं दुर्दैव काय आहे की आपल्याला मोबाईल फेऱ्यामध्ये नेता येणार नाही. मोबाईल नाही तर मोबाईलची वाट लागेल पूर्ण. तर जाऊया देवळात पाया पडायला आपण. आज संध्याकाळी इथं प्रसाद वाटप होणार आणि मग संध्याकाळी अजून काय असेल तुम्हाला दाखवेन मी. आणि आता जाऊया आपण खाली कलर खेळायला. चला, कॅमेरा हे झाला आहे जरा. आता प्रॉपर आहे, एकदम छपरी दिसायला लागलास.
दाखवू.
आणि हे मंदिर मित्रांनो, आपण तुम्हाला दाखवतो. ही जी पाण्याची हे आहे ना लेंडी, ती आधी खालच्या साईडला होती. थांबा, दाखवतो तुम्हाला. हे आधी खालच्या साईडला होती, म्हणजे आता ही नवीन बांधली. खालच्या साईडला होती ती, आता हायवेमध्ये गेला ती जागा सगळे. तुम्हाला दाखवतो. इथं आधी पायऱ्या वगैरे होत्या मंदिराच्या आणि इथं ह्या साईडला दगडाची लेंडी होती. माझं सगळं हायवेमध्ये गेलं आहे मंदिराचं, फक्त मंदिर राहिलं आहे. आणि ह्याच्या साईडला आपली शाळा आहे. हे बघा. या वर्षात तर अमित दाला आपण घेऊन जाऊया खाली फेऱ्यात, मस्त पेपर जातं का. <laughs> आणि हे बघा, हे सगळं जुनी आठवण याची संगमेश्वरची आपली. अमित दाची लय जुनी इथं व्याका खरं खतरनाक खतरनाक खतरनाक. ही सासरवाडी अमित दाची, एक्स एक्स सासरवाडी. आणि हे सगळं संगमेश्वर. आता आपण जाऊया इथे गाडी लावून. नो, ये मेरा बचपन का प्यार, म्हणजे बचपन का गाँव इधर. आणि ये देखो, हर्षद को मेरे बचपन के गांव में लेके आया हूँ. ए हर्षू.
हाय.
मित्रांनो, आपल्याला कलर लावलेला आहे आणि आता हा कलर आपल्याला सगळ्यांना लावायचा आहे. तर मला कलर दिसतोय काय बघायला पाहिजे. मित्रांनो, आता मोबाईल ठेवून आपल्याला जायला लागणार आहे, तर मोबाईल ठेवून आणि जाऊया आपण. लोकांना सांगायला कुठला कलर केला? संगमेश्वरी कलर.
कांद्याचा कलर आहे तो.
<laughs> आम्ही देत उडी मारूया लहानपणी सारख्या. नुसती मजा. आता इस गली बोर्ड से हम जाने वाले हैं और सीन बहुत अच्छा हुआ है. बोल ना.
सध्या अक्षय शिंदेला अक्षय शिंदेला खूप मिसिंग करत आहे.
इकडे इकडे परत परत हा.
त्याची जागा भरू.
रात्री रात्री कन्फर्म येणार तू. असं. आणि इस गली बोर्ड में हम लहानपणी बहुत मारा मारी करते थे, खेलते थे, बहुत मजा आता था इस गली बोर्ड से. और ये हमारा लहानपणी का घर. इधर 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 हम रहते थे, इधर हम खेलते थे, इधर बहुत मजा आता था. इधर इधर आंघोल करते थे.
लहानपणी में मी और अक्षय शिंदे और अमित शिंदे.
अमित शिंदे. आता कसलं भारी वाटत आहे आणि लहानपणीची जागा बघून तर भारीच. याच याच गल्लीबोळातनं पालखी जायची लहानपणी निनावी देवीची आणि इकडून अशी इकडे जायची. ह्याच गल्लीबोळात लहानपणी मजा होती. पण आता काय सगळी मजा गेली. आता आम्ही गेलो चिपळूणला. काय तुझे काय दोन शब्द संगमेश्वर कसं वाटलं?
एक नंबर.
अजून एवढे एक नंबर दोन शब्दच बोलायचे.
मजा आली, मजा आली.
हा, अजून?
अजून काय, तू सांग.
तू सांग, कोणाला काय संदेश देऊ शकतोस तिथनं?
अजिंक्य लाने.
अजिंक्य लाने.
मिसिंग.
अजिंक्य लाने हा इथं संगमेश्वर मध्येच आहे, पण विषय काय तो कसब्यामध्ये आहे. तो आपल्यासारखी मजा करत असणार पण आपल्यासोबत नाही.
कमी.
आणि सन बघू शकता, सेट नाही झालाय पण होऊ शकतो तो. आणि यो हायवे एकदम भारीमध्ये, टॉप टू गिअर मध्ये, टॉप टू गिअर. आता जाऊया डायरेक्ट चिपळूणला.
चलो गाय, चलो गाय.
ए, मजा आली काय? मजा आली काय?
कसं वाटलं तुला?
मी मागे बसतो.
कलर घेऊन कसं वाटलं?
मी मागे बसतो.
नाही बसायचं. आपण जाऊया गाडीत, मागं बसूया. आता जाऊया सगळे चिपळूणकर रवाना. याचं तोंड बघा.
हाय, असू दे ना.
चला, बाय बाय.
गाडी
चलो इधर.
चलो चलो.
अच्छा मित्रांनो, आता आम्ही फेऱ्यातून आलेलो आहोत. तुम्ही बघितलं असेल फेऱ्यामध्ये किती मजा आली. आणि इथं ट्रॅफिक झालेलं आहे, बघू शकता. आणि गुलाबी गुलाबी ये जहा, गुलाबी गुलाबी ये समा. अरे काय अजून काय बोलू?
काय तुला मनात येईल ते बोल.
मला मनात भरपूर काय काय येतं, पण बोलू शकत नाही ना.
बोल बोल बिंदास.
हा?
काय दुखायला लागले?
पाय दुखायला लागले. तर रोड बघू शकता कसला भारी आहे, Mumbai Goa highway, top to bottom एकदम भारीमध्ये. यो मी मी कसा दिसतोय एकदम
मी कसा दिसतोय? मी कसा दिसतोय?
लय बेकार.
सगळं आपला खूप पाहिजे होता आहे.
ग्रुप पाहिजे होता. मित्रांनो, सूर्यफूल हे दर्शन झालेले आहे. आणि अशा प्रकारे सूर्यफूल बघितलं असेल तुम्ही. मला वाटलं सूर्यफूल फक्त पिक्चर मध्ये असतात, पण पिक्चर मध्ये नसून ते प्रत्यक्षात असतात. आहे की ना बच्ची?
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आणि परत धूल आलेली आहे. आणि सिनारिओ बघा कसला भारी वाटतोय. आणि हा बघा सनसेट आणि खड्डे. आणि हा व्ह्यू कसा वाटतोय तुम्हाला? हा एक पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. कसा भारी वाटतोय एकदम. नागमोडी वळणं, कोकणची माणसं. तुम्हाला कोकणची माणसं दाखवतो मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आपण जाऊया. आता वाजलेले आहेत 9:30. आता आपण जाऊया प्रसाद घ्यायला देवीचा. तर चला जाऊया. आता आता कोण जास्त नसतील. हर्षद पण घरी गेला आहे. तर चला.
प्रसाद हा मागच्या बाजूला, मंदिराच्या मागच्या बाजूला देण्यात येईल. सर्वांनी कृपया आतून.
तर आता आपल्याला कुपन भेटलेले आहे आणि पुढं आता आपण गर्दी बघू शकता किती आहे.
लाईन पलीकडे आहे.
मित्रांनो, प्रसाद घेतलेला आहे आपण. आता खाली जाऊन प्रसाद खाऊया. चला.
खाऊन आलास ना?
थोडंसं खा अजून, थोडं थोडं खाऊया रे अजून. तर तू कुठे चाललायस? मित्रांनो, गाड्यांची लाईन आहे इथं. आपल्यासारखी सफारी 70-77 आपली हॅरियर ती सफारी आणि आपली हॅरियर आहे इथं, ती बघा ती वाली.
आभार.
जाऊया आता, प्रसाद खाऊया आणि मग घरी जाऊया. चला.
ರೊಟ್ಟೆಲಿ ಇಲ್ಲ ಆಯ್ತು, ಉಂಡ ನಾಯ್ಕಂಡ.
तर अशा प्रकारे आपण घरी आलो आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करायला विसरू नका. चला, बाय बाय आणि असेच व्हिडिओ बघत राहा.